स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी ज्वारीची भाकर तुम्हाला बनवून दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि जे नवीन शिकणारे असतील ते सुद्धा बनवू शकतात अशा पद्धतीने मी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी पीठ अगोदरच मळून ठेवलेलं होतं, म्हणजे जेणेकरून ते छान भिजतं पण आणि आपल्याला जास्त मेहनत लागत नाही, म्हणजे नाहीतर लगेचच्या लगेच पण तुम्ही पीठ भिजवू शकता, जसं जेवढं तुम्हाला भाकरी टाकायची असेल तेवढा. आणि छान तो जो उंडा आहे तो मळून घ्यायचा व्यवस्थित, छान गोल करायचा आणि ताटामध्ये खाली पीठ टाकायचं आणि पीठ टाकल्यामुळं खाली चिटकत नाही मग. आणि छान मस्त गोल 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 फिरवायचे दोन्ही हातानं, पहिले एक एकाच हातानं करायचं, मग नंतर हळूहळू जशी च भाकर मोठी होत जाते मग तसं दोन हाताने करायचं. तवा हा लोखंडाचा आहे आणि छान गरम होऊ द्यायचा अगोदर तवा आणि भाकर टाकल्याच्या नंतर लगेच पाणी लावायचं आणि एक दोन सेकंद थांबायचं, त्याच्यानंतर मग छान पाणी लावायचं, म्हणजे खालची जी साईड आहे थोडीशी ती भाजल्या जाते. आणि पा पाणी जेव्हा लावतो आपण, पाणी लावल्याच्या नंतर लगेच उलटायचं नाही, म्हणजे थोडंसं थांबायचं, जरा पाणी थोडंसं सुकू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग उलटायचे. बघा आता तुम्ही बघू शकता थोडीशी पचली आहे म्हणजे ती. त्याच्यानंतर याच्यापेक्षा जास्त तुम्ही प म्हणजे पचवली तर मग ते त्याला असे भेगा पडल्यासारखं होतात आणि पाणी पण व्यवस्थित लावायचं सगळीकडून, नाहीतर मग ते पण चिरल्यासारखं होतं. तर छान असे भाजून घ्यायची, दोन्ही साईडला पण व्यवस्थित भाजायची. तर हवा तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही गॅसवर पण भाजू शकता, पण मी इथं तव्यावरच भाजलेले आहेत. छान भाजले जाते तव्यावर पण व्यवस्थित, चौबाजूकून मस्त सराट्याने छान भाजून घ्यायचे व्यवस्थित. तर बघा अशा पद्धतीने बनवायची. आता तुम्ही छोटी मोठी पातळ कशीही तुम्ही बनवू शकता, अगदी इझिली होऊन जाते. फक्त पीठ मळताना थोडंसं व्यवस्थित मळायचं, गरम पाणी घ्यायचं, जेणेकरून छान मग असं एक चिकटपणा येतो त्या पिठाला, तर मग छान होते आपली भाकर. तर बघा किती सुंदर अशी भाकर झालेली आहे आणि छान फुगते पण, फक्त करताना व्यवस्थित करायचं. तर बघा माझ्या सर्व भाकरी ह्या बनवून झालेल्या आहेत.